नमस्कार मित्रांनो, Bucket List Travel माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण ज्या देशाची सफर करणार आहोत या शहरात सर्व युरोपीय शहरांपेक्षा जास्त थिएटर्स आहेत. पहिले उन्हाळी ऑलिम्पिक याच शहरात झाले होते. हे सर्वात जुने शहर आहे. Greece ची राजधानी असलेल्या या शहरात खेळांचे आयोजन करण्यात आले होते. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये Greece ची राजधानी आणि एक प्राचीन ऐतिहासिक शहर असलेल्या Athens बद्दल जाणून घेणार आहोत. Athens हे सर्वात प्रसिद्ध प्राचीन Greek लोकशाही शहर राज्य आहे. अथेन्सने समान लोकशाही संविधान स्वीकारले. येथे सर्व नागरिकांना समान अधिकार आहे. सर्व नागरिकांना शिक्षणाचा अधिकार आहे. सर्व नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार आहे आणि सर्व नागरिकांना न्यायालयात समान न्याय मिळतो. मित्रांनो, या सुंदर शहराला Athens किंवा एथेना असेही म्हणतात, जे केवळ Greece ची राजधानीच नाही तर तिथले सर्वात मोठे शहर आहे. अथेन्सला शाश्वत शहर म्हटले जाते. याचा अर्थ जिथे मानव दीर्घकाळ राहतो. मित्रांनो, Athens हे thirty eight point ninety six kilometre परिसरात पसरलेले आहे. पश्चिम भागात वाहणारी केफिसोस नदी शहराचे सौंदर्य अनेक पटींनी वाढवते. शहराच्या लोकसंख्येबद्दल बोलायचे तर ती दोन हजार तेवीस मध्ये अंदाजे थ्री पॉईंट एट दशलक्ष आहे. अथेन्सचा इतिहास सुमारे पाच हजार वर्षे जुना मानला जातो. हे शहर पाच हजार बी सी पासून वसलेले आहे. मित्रांनो, अथेन्सच्या लोकांना मनोरंजन खूप आवडते. लोकांना म्युझिक, डान्सिंग खूप आवडते. याशिवाय चित्रपट पाहणे ही त्यांची आवडती गोष्ट आहे. कदाचित म्हणूनच येथे एकशे बावन्न थिएटर्स आहेत, जे इतर कोणत्याही शहराच्या तुलनेत खूप जास्त आहे. अथेन्समध्ये खूप उष्ण आहे, म्हणूनच बहुतेक पर्यटक उन्हाळ्यात येथे येण्याचे टाळतात. एकदा येथे तापमान अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवले गेले होते, जे इतर युरोपीय शहरांपेक्षा खूप जास्त आहे. Athens जगभर प्रसिद्ध आहे, पण या शहराने आपली खास ओळख ऑलिम्पिकच्या माध्यमातून निर्माण केली. खरं तर उन्हाळी ऑलिम्पिक प्रथम अथेन्समध्ये अठराशे शहाण्णवमध्ये खेळवण्यात आले होते. उन्हाळी ऑलिम्पिकचे आयोजन दर चार वर्षांनी केले जाते. तेरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार सहा या कालावधीत उन्हाळी ऑलिम्पिकसाठी अथेन्सची निवड करण्यात आली आणि पुन्हा एकदा ऑलिम्पिक खेळ आणि Athens लोकांमध्ये लोकप्रिय झाले. मित्रांनो, आता आपण या Athens शहरातील काही पर्यटन स्थळांची माहिती घेऊया. Acropolis हे अथेन्सचे सर्वात प्रसिद्ध लँडमार्क आहे आणि प्राचीन Greek वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. Acropolis एकशे छप्पन्न मीटर जास्त उंचीवर असलेले सर्वात महत्त्वाचे आणि सुंदर ठिकाण आहे. येथे अनेक इमारती आहेत ज्या पाहण्यासाठी दूरदूरवरून लोक Athens मध्ये येतात. आपण Parthenon, इरेचथेयम आणि प्रोपाइलियासह अनेक प्राचीन इमारती पाहू शकता. Acropolis मधील सर्वात आकर्षक इमारत म्हणजे Parthenon. Parthenon हे अथेनियन Acropolis, Greece येथील पूर्वीचे मंदिर आहे, जे बी सी पाचव्या शतकात अथेना देवीला समर्पित होते. त्याच्या सजावटीच्या शिल्पांना शास्त्रीय Greek कलेचे काही उच्च बिंदू मानले जातात. प्राचीन Greece लोकशाही आणि पाश्चात्य सभ्यतेचे चिरस्थायी प्रतीक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथील Plaka आणि Monastiraki जिल्ह्यांमध्ये भटकू शकता. हे दोन जिल्हे Athens च्या सर्वात आकर्षक जिल्ह्यांपैकी आहेत. येथील संकीर्ण रस्ते, पारंपरिक दुकाने, कॅफे आणि रेस्टॉरंट प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, नॅशनल आर्किओलॉजिकल म्युझियमला नक्की भेट द्या. हे संग्रहालय प्राचीन Greek कला आणि संस्कृतीचे जगातील सर्वात मोठे संग्रहालय आहे. आपण येथे मूर्ती, भांडी, दागिने आणि प्राचीन Greece च्या इतर अनेक कलाकृती पाहू शकता. तसेच टेम्पल ऑफ ऑलिम्पियन ज्यूसला भेट द्या. हे मंदिर प्राचीन Greece च्या सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक होतं. आज आपण येथे मंदिराचे काही स्तंभ आणि इतर अवशेष पाहू शकता. पन्थेनाईक स्टेडियमला भेट द्या. हे स्टेडियम पहिल्या आधुनिक ऑलिम्पिक स्पर्धांचे आयोजन स्थळ होते. आज आपण येथे स्टेडियम आणि त्याच्या संग्रहालयाला भेट देऊ शकता. Athens हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि ते वर्षभर पर्यटकांना आकर्षित करते. शहरात राहण्यासाठी आणि भोजनासाठी अनेक पर्याय आहेत आणि ते सर्व बजेटमध्ये आहे. Athens हे एक अद्भुत शहर आहे. त्याला एक समृद्ध इतिहास आणि संस्कृती आहे. जर तुम्ही कधी Athens ला गेलात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे येण्याआधीच लोक ते सोडवतात. म्हणूनच Athens ला स्वर्ग मानले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.